गर्दी दिसते, हे राजांच्या दर्शनाची लाईन आहे ही, बघू शकता. आता इथून संध्याकाळचे चार वाजले तरी दर्शन.
हाय, नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी जाणार आहे लालबागला, लालबागचा राजा गणपतीच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, मी ठाणा स्टेशनला आलो आहे आणि पाऊसही चालू झाला आहे, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, पाऊस चालू झाला.
आ रही है। कोयला एक्सप्रेस थोड़े ही समय में।
कशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे गणपती बाप्पाची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, मी चिंचपोकळीला उतरलो आणि आता चाललो लालबागच्या दर्शनाला. चिंचपोकळी स्टेशन पासून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर लालबागच्या राजाचे मंडळ आहे. हा समोर जेवढा डोके डेकोरेशन दिसतो ना मित्रांनो, हा सगळा लालबागच्या राजाच्या गणपतीचा डेकोरेशन आहे, तेव्हा बघू शकता मित्रांनो. आहे ना समोर मित्रांनो, जे समोर आहे ते फक्त रहिवाशांसाठी आहे. पुढे तुम्हाला गर्दी दिसते, हे राजांच्या दर्शनाची लाईन आहे ही, बघू शकता. आता इथून लाईन लाईनीची सुरुवात होणार आहे. मी पण त्या लाईनीमध्ये लागतो आता. किती गर्दी आहे, पुढे गर्दी आहे. आता लाईन सुरू होणार आहे इथं. आता हे भाविकांना सोडतील, तर आतमध्ये आता इथूनच लाईन सुरू होणार आहे.
मित्रांनो, फायनली पंडालमध्ये पोहोचलो आहे. बघू शकता खूप गर्दी आहे. तीन घंट्यापासून तीन घंट्यापासून लाईनीमध्ये होतो. सगळीकडे गर्दीच गर्दी आहे, बघू शकता. हे बघा मित्रांनो, सगळीकडे गर्दी गर्दी आहे. तीन तासापासून लाईनीमध्ये आहे आणि बरीच पब्लिक काल रात्रीपासून पण इथं आलेली आहे. बघू शकता खूप गर्दी आहे. माझ्या मागे बघू शकता.
संध्याकाळचे चार वाजले तरी दर्शन नाही. सकाळी दोन वडापाव खाल्ले होते म्हणून बरं, नाहीतर झालंच तर आज वांदेच. बघू शकता तुम्ही मित्रांनो किती गर्दी आहे इथे, सगळीकडे गर्दी. ज्यावेळेस आलेलेच नाही सगळे, त्यांचे चेहरे उत्साहित होते, आता सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहेत. जोपर्यंत गणपती बाप्पाचे दर्शन होत नाही तोपर्यंत कोणाचा काही उत्साह वाढणार नाही. जवळ जातो तसे त्याच्या गणपती गणपती बाप्पाची लाईन वाढत चाललेली आहे. जसं काय एका प्रकारे पझल खेळतो की काय बघू शकता. जस जसा पुढे जातो ना तर तशी लाईन वाढते आणि बाप्पाचा काही पत्ताच नाही. हे बघा मित्रांनो किती गर्दी आहे.
फायनली फायनली आता गणपती बाप्पा दिसले, दर्शन झाले. सात सात आठ तास लाईन लावून इथून पब्लिक वैतागली होती, पण आता बाप्पाचे दर्शन झाले त्यामुळे खूप आनंद झालाय. बरं, आता म्हणजे दिवसाची पूर्ण थकान गेली. बघा मित्रांनो, हे समोर बाप्पाची मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो.
आता झाले बाप्पांचे दर्शन.
तर मित्रांनो, फायनली बाप्पांचे दर्शन झाले आहे. तर दर्शन घेतले आणि निघालो घरी जायला. थोडी गर्दी होती, खूप लाईन होती. सात आठ तास लाईन लागल्यानंतर लाईन लावल्यानंतर बाप्पाचे दर्शन झाले. आता निघालो. हा हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे, बघू शकता तुम्ही. सकाळपासून आठ न सात आठ घंटे लाईन लावल्यानंतर बाप्पाचे दर्शन झाले. आता माझ्यामध्ये ना कॅपॅसिटी राहिली नाही बाकीचे इतर गणपती बघायचे. आता मी चाललो स्टेशनला आणि तिथून गाडी पकडतो आणि घरी जातो. तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये.